आणि इथे हे मी कळसुबाईला दर्शनाला गेलेलो ॲक्च्युली, आणि आता इथून रिटर्न चाललो आहे घरी. तुम्ही बघू शकता काय सुंदर वातावरण आहे आणि या सुंदर वातावरणामध्ये पाऊस पण पडत आहे. छत्री पण सोबत घेऊन आलेलो आहे, बट पावसात भिजायचा आनंदच वेगळा असतो. तर काहीच आता तुम्ही बघू शकता हा रस्ता पण कसा आहे बघा. That is the difficult difficult रस्ता आहे, परंतु अशा डिफिकल्ट रस्त्यातून चालायला मजा काय असते ती, वाव, अमेझिंग मजा असते. तर तुम्ही बघू शकता मी चाललो आहे आता शेताची पाहणी करायला. आता खूप दिवसातून गावाला आलो, त्याच्यामुळे खूप मज्जा येते. पाऊस पण थोडा थोडा पडतोय इथे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे खाली चाललो हा रस्ता. तर काही तिथं मी इथे उतरलो आहे. हा डोंगर बघू शकता तुम्ही मागे मागे पुढे, आणि हे वातावरण तुम्ही कॅच करू शकता. किती सुंदर वातावरण आहे ना. हे वातावरण आहे कळसुबाईच्या पायथ्याशी असलेले इंदोरे गावचे, तेच माझं गाव. सो गाईज चला, तुम्ही इथे रस्ता बघू शकता. हा रस्ता बघा कसा आहे, हिरवळ साचलेली आहे चारू बाजूने हिरवळ, कुठे माती दिसणार नाही तुम्हाला, ओनली ग्रास, गवत. आणि या गवतातून चालायला पण मजा असते. गवतावर बघा हे दवबिंदू बघा कसे दवबिंदू पण आहेत. बघितलं ना गावाकडचे सुंदर वातावरण किती सुंदर आहे ना, बघा एक नंबर वातावरण आहे, वाव अमेझिंग. तर बघा हे गाईच आता इथे चा उतरायला पण मी तर सरकलो तर डायरेक्ट खाली जाईल. खाली तुम्ही बघू शकता कसा कडा पण आहे. आता इथून चालणं म्हणजे डिफिकल्ट आहे, परंतु मी सवय असल्यामुळे मला मी चालू शकतो. आता तुम्ही इथं बघू शकता किती डिफिकल्ट आहे. इथून खाली गेल्याच्या नंतर सांगा बरं किती लागेल. काय नाही, एवढं सोपं आहे तसं. चला पुढे, अजून पण ॲमेझिंग आहे. इथे तुम्ही बघू शकता कशी झाडे पण आहे ती. आणि इथे आता आपल्याला खाली थोडं जायचं आहे. इथे बघा किती सुंदर असं हे दृश्य पण तुम्हाला दिसायला मिळेल, सुंदर असं वातावरण. हे बघा, हे बघा कसं डेंजर असं उतरावं लागतं इथे, परंतु एवढं काही डिफिकल्ट नाही हे. हळूहळू चाललो आहे आम्ही. मी एकटाच आहे तसा, <laughs> सोबत कोणी नाही आहे, कारण आज पोळा पण आहे, तर पोळ्याचा पण आनंद घ्यायचा आहे. ते बघा किती डिफिकल्ट रस्ता आहे, खड्डा आहे डायरेक्टली खाली, आणि या खड्ड्यामध्ये पाय अडकला. खेकड पण बघू शकता, इथे खेकड आतमध्ये गेली, इथे इथे खेकड होती, गेली ती आतमध्ये. खेकडी पण असतात इकडे.
आणि आता मी पुढे चाललो आहे. इथं छोटासा पाण्याचा झरा पण आहे. छोटा आहे, पाऊस नसल्यामुळे तो छोटा आहे. पाऊस असल्यावरती खूप मोठा झरा असतो इथं. आणि इथे रस्ता पण थोडा डिफिकल्ट आहे, परंतु तुम्हाला खेकड बघायची असेल ना काही तर खेकड बघा. ही बघा खेकड, ही बघा खेकड काय करते बघा. बघितली का खेकड? ही इथं खेकड आहे, ही इथं <laughs> खेकड. परंतु ती माणसाला बघून लपते. त्यांना पण भीती असते जशी आपल्याला भीती असते, परंतु चांगल्या असतात खेकडी, एवढे पण वाईट नसतात. हे बघू शकता आमचं शेत, त्या शेताचीच पाहणी करायला आलेलो. हे माझं शेत, हे वरती तो डोंगर आहे, ते वरती कळसुबाईचं मंदिर आहे. आणि इथे हे आंब्याची झाडं, हे झाडं, इथे खेकडीने आमचं भात पण खाल्लं आहे. खेकडी चांगल्या पण असतात आणि वाईट पण असतात. आमच्या आता भाताचं नुकसान पण त्यांनी केलं आहे, परंतु त्यांना पण काहीतरी खावं लागतं ना, खातात ते. इथे पण हे भात आहे लावलेलं आमचं. चालेल. सो गाईज, कसं वाटलं आमचं गावाकडचं शेत, गावाकडचा रस्ता, डोंगर आणि इकडचं वातावरण? नक्की लाईक करा, शेअर करा, आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. सो गाईज, एवढंच आजच्यासाठी, बाय.